ठेवू कोणावर भरोसा, भावना ही सारीच मेली आणि माझ्याच माणसाने माझीच माती केली आणि माझ्याच माणसाने माझीच माती केली. अर्धी मधील चतकोर रोटी ज्याला मी भरविली, अर्धी मधील चतकोर रोटी ज्याला मी भरविली, अरे पोटावरती हात फिरवून त्यांनीच माझी जिरविली. मग सांगा, ठेवू कोणावर भरोसा, भावना ही सारीच मेली आणि माझ्याच माणसाने माझीच माती केली आणि माझ्याच माणसाने माझीच माती केली. अपतेष्टांना मोठं करण्यात हयात माझी गेली, अपतेष्टांना मोठं करण्यात हयात माझी गेली आणि सरणावरती मला घालण्याची योजना त्यानेच केली आणि सरणावरती मला घालण्याची योजना त्यानेच केली. मग सांगा, ठेवू कोणावर भरोसा, भावना ही सारीच मेली आणि माझ्याच माणसाने माझीच माती केली आणि माझ्याच माणसाने माझीच माती केली. वादळात अडकलेली नौका ज्याची मी सोडविली, वादळात अडकलेली नौका ज्याची मी सोडविली, त्यांनीच माझी जीवन नौका सागरात बुडविली. अहो त्यांनीच माझी जीवन नौका सागरात बुडविली. मग सांगा, ठेवू कोणावर भरोसा, भावना ही सारीच मेली आणि माझ्याच माणसाने माझीच माती केली आणि माझ्याच माणसाने माझीच माती केली. त्यातील मारून दानव मूर्ती माणसाची घडविली, त्यातील मारून दानव मूर्ती माणसाची घडविली. अहो त्यांनीच माझ्या सत्काराची फुले पायाने तुडविली, अहो त्यानेच माझ्या सत्काराची फुले पायाने तुडविली. मग सांगा, ठेवू कोणावर भरोसा, भावना ही सारीच मेली आणि माझ्याच माणसाने माझीच माती केली, माझ्याच माणसाने माझीच माती केली, माझ्याच माणसाने माझीच माती केली.
धन्यवाद धन्यवाद सर. आज आपले आमचे परमस्नेही ब.सो.कांबळे सर परळी वैद्यनाथ इथून चक्क माणुसकी सलूनला आले आणि त्यांनी खूप मोठी प्रेरणा देत एक माणसाला सामाजिक कार्याची ऊर्जा निर्माण करत इथे येऊन आमचं एक छोटीशी कविता सादर केली. त्याबद्दल सर तुम्ही कंटिन्यू माणुसकी समूहाशी जुडलेले आहात आणि आज तुम्ही आमच्या माणुसकी सलूनला छोट्याशा भेट दिली, त्याबद्दल मी माणुसकी परिवाराच्या वतीने तुमचे संभाजीनगर शहरामध्ये स्वागत करतो आणि खरंच खूप खूप धन्यवाद सर. आपले
आभार तुमचे मानून आभाराचे उपकार करणार नाही, आपल्या माणसाची परकेपणाचा व्यवहार करणार नाही.
स्नेहाचे हे शब्द आमचे थोडे द्यावे घ्यावे आणि आपुलकीचे नाते आपले असेच वाढत जावे, असेच वाढत जावे, असेच वाढत जावे.
धन्यवाद सर.
Thank you, धन्यवाद.